हॅलो एव्हरीवन, आम्ही आज या ठिकाणी बेटेगाव येथे आलो आहोत आणि तिथे दर गुरुवारी खूप मोठा मार्केट भरतो आणि मग तिथे प्लांट्सची वगैरे थोडीशी खरेदी करावी म्हणलं. आणि तिथे पाहू शकता, रोज plants खूप सारे दिसत आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये, खूप छान असे हायब्रिड व्हरायटीज होते. कारण त्या सांगत होत्या, तिथल्या ज्या लेडी विकत plants विकण्याकरिता आल्या होत्या ना, त्या बोलत होते की 15 ते 20 मिनिटामध्ये सगळे plants इथे विकले जातात. आणि ते जे plants आहेत ना, ते खूप असं म्हणजे हायब्रिड व्हरायटीजमध्ये आहेत, म्हणजेच एकाच प्लांट्सला 2-3 कलरचे तुम्हाला फ्लावर्स मिळून जातील असं सांगत होत्या. आणि तिथे ना खूप असं म्हणजे गुरुवारी गर्दी पण असते. पाहू शकता किती छान असे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, असे वेगवेगळे जे पण अदर थिंग्स आहेत तिथे विकण्याकरिता आले होते. आणि तो जो plants आहे ना, मला 30 रुपयाला पडला, 30 रुपयाला एक पडला. आणि पॉट पण मी खरेदी केली तिथे आणि पॉट 20 रुपयाला पडला. आणि त्याच्या खाली 2-3 प्लेट्स पण घेतले, कारण मला इंडोर प्लांट्ससाठी मला प्लेट्स घ्यायचीच होती. प्लेट्स 10 रुपयाला एक पडला. आणि मी त्यानंतर मग मी ते पॉट आहे ना, त्याला ते असे होल्स वगैरे पाडून घेतली आणि त्यामध्ये मी plants वगैरे लावून घेत होते. पण plants लावण्याआधी मी तुम्हाला एक सांगते की प्लांट्सची जे आपण काय करतो, ते पाणी वगैरे टाकलं ना तर खाली माती वगैरे त्या होल्स वाटी निघून जाते. मग जर ते माती वगैरे निघू नये याकरिता आपल्याला त्या पॉटच्या खाली ना अगोदर जे विटाचे पीसेस असतात ना, ते टाकून द्यायचे मोठमोठाले. मग त्यावरती सॉईल टाकून मग ते plants लावून घ्यायचं. जर तुम्हाला असेच आणखीन वेगवेगळे जर टिप्स पाहिजे असतील तर यावरती मी पूर्ण एक डिटेल व्हिडिओ बनवेन, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कसं की plants कसे ग्रो करायचे, परत ते दीर्घकाळ कसे टिकवायचे, परत त्याला फ्लावर्स जास्त कसे येतील आणि काय केल्याने काय होईल. तर यावरती जर तुम्हाला वाटत असेल, पाहिजे असेल तर मी यावरती पण एक डिटेल व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी मी. तर पाहू शकता मी plants वगैरे लावून घेतलेला आहे. तर काय झालं, एक प्रॉब्लेम झाली की मला ना मातीच नाही पुरली, कारण मी 2च पॉट्स लावून घेतले. कारण जी बाकीची माती होती ना, तर ती मी आधी हे plants लावण्याआधी माझे जे ओल्ड plants आहेत ना, त्यामध्ये थोडीशी माती टाकून दिली आणि त्यामुळं मला नाहीच पुरली. आणि मग एक 5 वाजले होते, त्यामुळं असं वाटलं की आणखीन नाही वेळ गेला काही, जाऊन माती वगैरे घेऊन यावी आणि परत plants किती का वेळ होत नाही, रात्री लावून टाकावं. आणि तुम्हाला मी माझ्या गॅलरीतली, बाल्कनीतली एक झलक दाखवते. पाहू शकता मी असे plants वरच्या साईडला ठेवून दिलेले आहेत, किती छान कलरफुल वेगवेगळ्या टेक्स्चरमध्ये खूप सुंदर असे फ्लावर्स आहेत. काहींना कळ्या आहेत तर काहींना फ्लावर्स आहेत, जे की कळ्या पण आता उद्या 1-2 दिवसात उमलतील. आणि फ्लावर्स पण पाहू शकता किती ब्युटिफुल आहे, असं खूप छान असं उठल्या उठल्या ना आधी तर मन असं प्रसन्न वाटतं पाहिल्यानंतर जर गॅलरीमध्ये जर. आणि फायनली मी सगळे plants वगैरे लावून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही, आणि त्यांना पाणी पण घालत आहे. तर आणखीन एक टिप्स देते की रात्रीच्या वेळेला इव्हिनिंग टाईमला प्लांट्सला पाणी दिल्याने एक टायमिंग फिक्स ठेवायचं, plants grow करतात आणि फ्लावरिंग पण येते, खूप वाढते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.